दसरा मेळावा नारायणगड संपन्न होत आहे या ठिकाणी आणि नारायणगड परिसरातील राजुरी नवगण हे बाजारपेठेचं गाव आहे आणि या गावातून मराठा बांधवांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या बांधवांसाठी चहा आणि नाश्ता पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. या नियोजनासंबंधी मराठा सेवक बहीर सर आपल्याला माहिती देत आहेत.
दसरा मेळावा हा एक पारंपरिक दसरा मेळावा आहे. नगद नारायणगडाच्या पायथ्याशी भरपूर गावं आहेत, त्यापैकी मुख्य रस्ता हा नवगण राजुरी इथून सुरू होतो. रस्त्यामध्ये ह्या वर्षी भरपूर काळामध्ये पाऊस झालेला आहे. या पावसामुळं येण्यासाठी रस्त्याचं नुकसान झालं होतं. काल रस्ता चांगल्या प्रकारे सुरू करण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येनं सर्व मराठा युवक, सर्व 18 पगड जातीतील सर्व बांधव नारायणगडच्या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहेत. आणि राजुरी परिसरामध्ये सर्व राजुरी मराठा युवक आणि ग्रामस्थांच्या वतीनं जाणाऱ्या भाविकांसाठी, सर्व मराठा युवकांसाठी या ठिकाणी पाण्याची सोय आणि मसाला खिचडीची सोय करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहत आहात या ठिकाणी सर्व युवक मोठ्या संख्येनं या मसाला खिचडीचा लाभ घेत आहेत आणि या प्रसादाचा लाभ घेत आहेत. अजून दिवसभर खूप भाविक भरपूर प्रमाणात येणार आहेत. आता एकवड एकवड भाविक भरपूर, अर्धे भाविक नारायणगडावरती पोहोचलेले आहेत आणि अर्धे भाविक रस्त्यानं आहेत. आज भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा दसरा मेळावा, पारंपरिक दसरा मेळावा होणार आहे. तरी आपण सर्वांनी या दसरा मेळाव्यासाठी साक्षीदार व्हायचं आहे. आणि या ठिकाणी राजुरीकरांच्या वतीनं असेल किंवा ह्या नारायणगडाच्या पायथ्याशी भरपूर गावं आहेत, त्या प्रत्येक गावाच्या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्याच्या ठिकाणी भाविकांसाठी मसाला खिचडीची सोय करण्यात आलेली आहे. आमच्या राजुरीकरांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी आपण पाहत आहात भरपूर भाविक या ठिकाणी मसाला खिचडी खात आहेत आणि अजून दिवसभर आम्ही मसाला खिचडी ठेवण्यात आलेली आहे. 22 क्विंटल स्वरूपामध्ये आम्ही मसाला खिचडी केलेली आहे आणि बिस्लरीच्या स्वरूपामध्ये पाणी आहे, जारच्या स्वरूपामध्ये भाविकांसाठी पाण्याची सोय आहे.
अजून कोणी बोलणार आहे? प्रतिक्रिया
कोणी बोलू शकतो का?
बोलायचं का? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? लढेंगे जीतेंगे. जरांगे पाटलांचा बाले किल्ला. एक मराठा, एक मराठा.
महाराज की, नगद नारायण महाराज की, नगद नारायण महाराज की.